माझी लाडकी बहीण योजनेच्या नियमांमध्ये मोठे फेरबदल काय आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कुठे आणि कसा करायचा अर्ज कोणा चा? कोणाला कोना मिळणार या योजनेचा लाभ काय बदल करण्यात आले यासाठी बघा सविस्तर वृत्त योजना म्हणजे महायुतीच्या मी असेन आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आमचे सर्व सहकारी या सर्व महायुतीच्या भावंडांकडून माझ्या माता भगिनींना माहेरचा आहेर दिलेला आहे आम्ही आणि तो आम्ही नियमित देत राहणार काळजी करू नका आणि त्याच्यामध्ये एकच सांगेन काही लोकांना वाटतं पंधरा दिवसात हे फॉर्म भरा आणि पुढे काय होणार तर त्याच्यामध्ये मी खुलासा करू इच्छितो जो आपल्याकडे जुना डेटाबेस आहे त्याची सगळी माहिती घेऊन आपण त्याच्यावरती ज्यांचं आहे जे बी पी एल खाली आहेत अडीच लाखापेक्षा ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांचा आपण तात्काळ आपण त्यांचा डी बी टी त्यांच्या खात्यात जमा करू त्यांचा समजा जुलै महिन्याच्या एंडला आलं ऑगस्ट महिन्यात त्यांची प्रोसेस कंप्लीट झाली तर जुलै आणि ऑगस्टचे दोन महिन्याचे पैसे मिळतील सप्टेंबरला झालं तर जुलै ऑगस्ट सप्टेंबरचे पैसे मिळतील आणि त्याच्यामध्ये कोणीही आमच्या भगिनींकडून बहिणींकडून सरकारी कर्मचारी असेल कोणी असेल कोणी असेल त्यांनी पैसे घेण्याचा प्रयत्न केला त्याला सस्पेंड करून जेलमध्ये टाकून देऊ त्या माझ्या माता भगिनींना मी अगदी जाहीरपणे सांगतोय कुणालाही एक रुपये द्यायचा नाही आणि जो मागत असेल त्याची तक्रार करा त्याला जेलच्या आतमध्ये टाकून त्याला बाहेर येऊ देणार नाही आता एकाला करून आलोय आणि म्हणून म्हणून तुम्ही आम्हाला इथे काय केलं त्या दिवशी हिटाळणी केली परंतु मी आपल्याला सांगतो विजयराव तुम्ही इथे सभागृहात त्या ले माझ मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी बहीण याच्यावर आरोप केले हेटाळणी केली परंतु बाहेर माझ्या बहिणी आल्या होत्या त्यांनी माझी ओवाळणी करून राख्या बांधल्या त्या बहिणींना मी धन्यवाद देतो आणि खरं म्हणजे महिलांना महिलांचा सन्मान करणं ही महाराष्ट्राची संस्कृती आहे ताई बरोबर ना आणि त्यामुळे आम्ही जी आर काढला त्याला टीका सुरू झाली त्याच्यामध्ये हक्कभंग आणू असं म्हटलं परंतु ते काय होत नाही विजयराव हक्कभंग तुमचा विरोध आहे का याला विरोध योजनेला आहे का तसं सांगा आणि म्हणून त्याच्यात आम्ही विजयराव एक आणखी दुरुस्ती केली साठ ऐवजी आम्ही पासष्ट केलं पासष्ट वर्ष आणि जमिनीची आठ जी आहे ती पण काढून टाकली